नरहरी महाराज यांची 826वी जयंती आज माजी नगरसेवक प्रवीण हरमकर यांच्या निवासस्थानी करण्यात आली. गेल्या 2 वर्षापासून कोणतीही पालखी शोभायात्रा न काढता जयंती शांततेत साजरी करण्यात आली. महाराजांना माल्यार्पण व तसेच महाआरती करण्यात आली. यावेळी आशापुरी सोनार महिला मंडळाच्या अध्यक्षा विशाखा प्रवीण हरमकर, उपाध्यक्षा वनमाला करुले, पूनम अनासने, नीता खेडकार, सविता गुरमाडे, पूनम हरमकर, बेबी करुले, शीतल अनासने, स्नेहल करुले, पुष्पा हरमकर, शांता हरमकर तसेच सुवर्णकार संघाचे अध्यक्ष अजय तिनखेडे, प्रवीण हरमकर, सुनील मरोटकर, विकास पंचवटे, आशिष करुले, पार्थ हरमकर, अतुल हरमकर, ईश्वर खडेकार, सुजल हरमकर, समाजातील अनेक समाजबांधव उपस्थित होते.
ऑगस्ट 2021 तिथीनुसार आमच्या संत शिरोमणी नरहरी महाराजांची जयंती 826वी ही जयंती आहे. गेल्या कोरोना पिरियडमध्ये आम्ही 2 वर्षापासून ही जयंती अतिशय साध्या पद्धतीने, म्हणजे महाराजांचा फोटो ठेवून आणि माल्यार्पण आणि महाआरती करून बस एवढ्याच प्रमाणात ही जयंती आम्ही साजरी करतो आहे. पण याआधी आम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात, याचं प्रमाण खूप मोठं होतं, वेगवेगळ्या शिबिरं घेतल्या गेले, त्यानंतर दिंड्या पालखी काढून आम्ही जयंती पुण्यतिथी दोन्हीसुद्धा महाराजांची साजरी करतो. पण आता या महामारीच्या काळामध्ये तो अतिशय साध्या आणि सोजवळ पद्धतीने आम्हाला ही जयंती साजरी करावी लागली. आज महाराजांच्या चरणी एवढीच इच्छा व्यक्त करते की येणारी जयंती ही महाराजांनी आम्हाला धूमधाममध्ये साजरी करू द्यावी आणि संपूर्ण जगातून कोरोनामुक्त व्हावा. आजच्या जयंतीला अतिशय चांगल्या प्रमाणात समाजबांधवांनी मला प्रतिसाद दिला आणि सगळेजण इथे उपस्थित राहिले आणि ही जयंती आम्ही एक महाआरती करून आणि एक छोटासा भजनाचा कार्यक्रम करून संपन्न केली. पुनश्च समस्त समाज बांधवांना, माझ्या सोनार समाज बांधवांना महाराजांच्या 826व्या जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देते.
Vidarbha news bureau, Amravati.